सगळंच वाहून गेलंय.
वाईट वाटायला लागलं.
मग वाईट आता आपण मग वाईट वाटतंय, वाटत नाही काय होतंय वाईट.
बाजरी तर कसलीच राहिली.
गंजील धरून मी जरी गेले असते तर काय झालं असतं, असं होतंयच ना मग.
सिंदफणा नदीचा कहर आपण बघू शकताय. 1 किलोमीटर अंतरावर पाणी आहे. धारवंटा या गावामध्ये आज मी आहे आणि इथं आपल्यासोबत सगळे शेतकरी आहेत. हे इथं बघू शकता, पूर्ण कमरापर्यंत पाणी आहे, गुडघेपर्यंत पाणी आहे. आत्ता आपण सिंदफणा नदीपासून 1 किलोमीटर अंतरावरती आहेत. इथून पलीकडे जर आपण बघितलं, आता असा उतार आहे खाली आणि ह्या उतारावर 1 किलोमीटर अंतरावर सिंदफणा नदी आहे. हे सगळं चढावर आहेत घरं वगैरे, तरीसुद्धा इकडं पाणी आलं आहे आणि घरामध्ये पाणी घुसलं आहे. सगळी शेती पाण्याखाली गेली आहे. शेतकऱ्यांच्या इथं भावना आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत. प्रचंड नुकसान झालेलं आहे. काय सांगाल नेमका, आज एवढं सिंदफणा नदीने हद्द सोडलेली आहे, इथं घरापर्यंत पाणी आलं आहे, काय वाटतंय?
आता सांगण्यात तर त्यात काही नाही म्हणा, पण नुकसानच एवढं झालं आहे की आता काय गेलं आणि काय नाही सांगताच येत नाही. सगळ्याचे काय झालं, बऱ्याच शेतकऱ्याच्या सारख्या होत्या, कोणाचा ऊस होता, कोणाचं मुगाचे क्षेत्र होतं, ठिबक वाहून गेलेत. आता इथं बोर शेजाराचा बोर होता, ते पाईप वायर सगळं वाहून गेलं आहे. माझी कांदा चाळ इथं वरती, त्यात 40 गोण्या कांदा, तो कांदा वाहून गेला आहे. इथं पाण्या कडबा कुट्टी होती, ती सगळी पाण्यात भिजून ती आता जड असल्यामुळे राहिली फक्त. असं प्रचंड नुकसान झालेलं आहे.
पण सिंदफणा इथून 1 किलोमीटर आहे, तुम्ही चढावर आहे, तर एवढं पाणी आलं सिंदफणा?
वरून सिंदफणा नदीने पात्र बदलल्यामुळे हे मधल्या थोडं लावण्याने पाणी आलं आहे.
अच्छा, इकडं
सिंदफणा नदीची रुंदी जरी 200 फूट आहे, पण हे मधला परिसर आहे लावणातला सगळा 700 फूट आहे. 700 फुटात सगळं पाणी होतं, 10 फुटापर्यंत पूर्ण पाणी.
पूर्ण पाणी होतं.
सध्या मी उभा राहिलं इथं सुद्धा असं हात वर करलं तरी दिसणार नाही एवढं पाणी होतं. सध्या कमी झालं, सगळं नुकसान झालं.
इकडं ऊस वगैरे हे तुमचे?
सहा सगळं ऊस वगैरे, हे कापूस, हे मध्ये बाजरी, कुणाचंच काही राहिलेलं नाही.
मला सांगा, यापूर्वी असं पाणी आलं होतं कधी इकडं?
कधीच नाही. आयुष्यातले पहिले टाईम आहे फर्स्ट पाणी येण्याचा. शेती अवजार.
पहिल्यांदाच असं?
हा.
बाबा, सगळं शेतीवरच जीवन आहे तुमचं?
शेतीवर. पुन्हा 20 पोते धान्य भिजलं.
20 पोते धान्य पाण्यात गेलं. काय शेतीच करताय सगळे?
शेती.
सगळं कुटुंब शेतीवर चालतंय?
एक मुलं दोन आहेत, एक पुण्याला आहे आणि एक इथं आहे.
मुलगा काय करतोय?
मुलगा शेतीच करतो.
शेतीच करतोय. भागतंय शेतीवर सगळं?
हेच असं भागत, पण तेच. हां, आणि काही काही 2-3 जनावर आणले, बैल आणि एक म्हैस आणली, 2 म्हशी आणि 10-12 शेळ्या गेल्या.
पाण्यामध्ये गेल्या?
पाण्यामध्ये.
सगळं शेतीवर जीवन अवलंबून आहे सगळं, एवढं मोठं नुकसान सहन करताय. शेती आता सध्या सगळी पाण्यात आहे?
सगळी पाण्यात.
पाणीच हे.
काय?
घराभोवती पाणीची सगळं.
बाबा, पीक लावलं त्यावेळेस काय भावना होत्या? किती उत्पन्न होईल, कसं होईल, काय वाटायचं?
भरपूर पीक येणं असं वाटलं, पुन्हा आपण काहीतरी याच्यातून वाढवू करू.
आज?
पण आज काहीच नाही.
काहीच नाही, सगळं झिरो येतं काय.
वाईट वाटतंय सगळं.
वादळ.
अंगाच्या पांघरुणाशी बाहेर येतं काही.
सगळं बाहेर आलं सोडून.
म्हणजे सगळं सगळं सोडून नुसते अंगावरले कपडे घेऊन आलो होतो आम्ही इकडे.
काय काय होतं घरामध्ये?
घरामध्ये आता घर म्हणल्यावर काय सगळंच असतंय ना, घरात काय नसतंय.
सगळं धान्य वगैरे ते सगळं
वीस 25 पोते धान्य, घरात भांडे सगळं, 50,000 रुपये घरात ठुलेले तसेच. पाऊस हे पाणी लोंढा आला तसेच कपड्याशी निघालो होतो आम्ही. शेळ्या गेल्या 10-12, म्हशी दोन गेल्या.
शेळ्या म्हशी सगळं सोडून दिलं.
सगळं सोडून दिलं, फक्त बैलगाडी आणि एक म्हैस.
स्वतःचा जीव वाचवला आणि बाहेर आला.
हा, तेवढं.
नुकसान प्रचंड झालंय.
सगळं.
मग शेतीवरच सगळं अवलंबून आता.
सगळं शेतीवरच.
सगळी मेहनत पाण्यात गेली.
हा, सगळं शेतीवरच.
नक्कीच बघू शकताय.
दुसरं कसे चार आंजीची कुंकून यायचीच आशा नाही आम्हाला. हा हे आमचं सगळं शेतीवरच जीवन आहे.
शेतीवर जीवन आणि त्यात मोठं संकट आलंय आज.
हा.
बाबाला शब्द फुटत नाहीत खरं तर, भावनिक झाले ते. खरंच हे शेतकऱ्यांचं एवढं नुकसान आहे की आपण शब्दात व्यक्त करू शकणार नाही. कारण एक शेतकरी उभा करायचा ना तर खूप कष्ट असतं शेतकऱ्यांना. अहो, रात्र रात्र दारे धरायचे, नांगरटी करायच्या, मेहनत करायची.
शेती अवजाराचं काही शिल्लक राहिलं नाही. अवजार सगळे पूर्ण वाहून गेले.
अवजार सुद्धा गेले.
बाहेर पत्र्याचं शेड होतं ते सुद्धा पडलं.
सगळं घर पाण्यात.
पाण्यात म्हणजे असं
म्हशी गेल्या, शेळ्या पण गेल्या.
काहीच राहिलं नाही.
इथं 5-5 वर्ष पिकावर आलेले मोसंबीचे झाडं सगळे वाहून गेले, तर 5-5, 10 एकर बागा गायब झाल्या.
झाडं उपटून गेले तर मोसंब्याच्या फळा सगळं झाड.
किती नुकसान झालं असेल असं वाटतं तुमचं?
तर आता अंदाज काय तरी.
आयुष्याचं सगळं कमवलेलं सगळं.
कमावलेलं सगळं गेलं.
किती वर्ष वय असेल बाबा तुमचं आता?
माझं वय 63 वर्ष.
सगळी 63 वर्षाची मेहनत ही तिथंच होती, पाण्यात गेली सगळं. कुणी आलं तुमच्याकडे पंचनामा करायला सरकार?
सध्या कुणीच नाही आलं.
पण काय ते तरी मदत करून करून किती करणार? एवढी भरपाई थोडीच होणार आहे असं वाटतंय तुम्हाला?
फक्त एक पुढाऱ्याचा मुलगा म्हणून काल तेवढा रणवीर भैया तेव्हा आलता तेवढा, बाकी कोणा पुढारी आला नाही, काहीच नाही, काही नाही. आणि भैया साहेबांनी एक शब्द दिला समजा किंवा जीव वाचवा, तेवढंच फक्त काय.
जीव वाचवला फक्त. प्रचंड नुकसान झालंय खरं. इकडं आपण बघितलं ना, तुमचं घर इकडे आहे का पाठीमागं?
हा.
किती लांब आहे इथून?
इथून अर्धा किलोमीटर.
अर्धा किलोमीटर. पाण्यात आहे, चौकून पाणी.
पाण्यात.
सगळीकडून पाणी आता.
हा. चौकून. पण ते आता तुम्ही वॉटरवाले ना मंथन मांगदारी त्याच्या पाठीमागे ती बैल आणि ते सोडले.
आता आपण त्यांच्या घरापासून दूर आहेत. आता त्यांना खरं तर शब्द फुटत नाहीत, बोलता येत नाही, दुःख त्यांचं आपण जाणून घेऊ शकताय. पण जर ज्यावेळेस आपण त्यांच्या घरापाशी जातो त्या ठिकाणची परिस्थिती, तिथल्या शेळ्या म्हशी ते तर सगळं वाहून गेलं आहे, पण घराची काय दुरावस्था झाली असेल तिथं गेल्याच्या नंतर आपल्या लक्षात येणार आहे. आपण तिथंही जाणारच आहोत. परंतु अशा 60-60 वर्ष मेहनत करून ही शेती वाढवलेली, वाचवलेली आणि बळीराजा म्हणजे सगळ्यांना जगवण्यासाठी रात्री अपरात्री कष्ट करतात आणि त्यांची हे हातातोंडाशी आलेलं घास, आज कापूस जर बघितलं तर हातातच आला होता, ऊस काढणीला आलेलं, म्हणजे सगळे हातात आलेलं पीक आज सोडून दिलं आहे आणि सगळं घर पाण्यामध्ये आहे. तर ह्या भावना खरं तर सगळ्यांनी लक्षात घेतल्या पाहिजेत आणि अशा शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे. सरकारने सुद्धा फक्त कुठेतरी पंचनामा करून कुठेतरी हेक्टरी एकरी मदत जाहीर करून चालणार नाही, कारण आता ते हेक्टर आणि एकरच वाचलेलं नाही, सगळी शेतीच वाहून गेली.
शेतीच वाहून गेली तर पिकाचं काय घेऊन बसलात? पिकंही गेलं, शेतीही गेली, घरही गेलं, जनावरं गेलेत, शेळ्या गेल्यात. एवढं प्रचंड फक्त शेतकरी सहन करू शकतो. आज जर आपण जगाच्या पाठीवर बघितलं ना, हे धाडस फक्त शेतकऱ्यांमध्ये आहे. तरीसुद्धा शेतकरी एवढा खंबीर आहे, एवढं चिकाटीने हे सगळं वाढवतो, पण सरकारने सुद्धा तशी मदत केली पाहिजे. कारण एवढं 50-60 वर्षाचं जे उत्पन्न कमवून कमवून कष्ट करून जे काही पिकवलेलं होतं, जे काही कमवलेलं होतं, ते सगळं एका रात्रीत उद्ध्वस्त झालं आहे. त्यामुळे त्यांच्या भावना प्रचंड असणार आहेत. वाईट तर वाटतच असणार आहे.
वाईट वाटत.
पुन्हा पण तुम्हाला ह्यातून सावरावं लागणार आहे.
सावरावं लागणार.
हं? धीर धरावं लागेल बाबा.
<clears throat>
हं? काही वाईट विचार मनात आणायचे नाही, धीर धरायचा.
काहीच नाही.
हं? काहीतरी व्यवस्थित होईल. पहिल्यांदाच असं झालं हे?
पहिल्यांदाच, आयुष्यातली पहिली टाइम आहे.
एवढं मोठं नुकसान कधी?
कधीच नाही.
तर बघू शकता, ह्या खरंच वाईट परिस्थिती या ठिकाणी शेतकऱ्यांची झालेली आहे. इकडे ह्या बघू शकता पाण्यामध्ये ह्या आजी, तुम्ही कालपासून इकडं पाण्यात येत, काय सांगाल नेमकं? पहिल्यांदाच आलं इकडं पाणी?
पहिल्यांदाच पाणी आहे. सुरुवातच पाण्याची झाली आता.
तुम्ही पण तिकडेच होतात का घरी?
हा, हे तिकडं नव्हते मी, इथंच आहे.
अच्छा, इथंच होतात.
हा.
इकडे कधी पाणी आलं होतं का?
ही पहिलीच बारी न पाणी यायची.
पहिल्यांदाच आलं?
हा.
काय काय नुकसान झालं बरं?
काय नुकसान मस्त झालं किती कवी ना. आता हे हाय एवढं गेलंच म्हणायचं आणि काय. गंज होती चांगली हजार दोन, ही काय इथली गंज गेली वा, अशी वाहूनच गेली.
पूर्ण वाहून गेली?
पूर्ण वाहून गेली.
पिकाचं पण नुकसान आहे. काय काय आहे शेतामध्ये?
आता हे बाजरी न सरकी बाजरीमध्ये.
हां. कुठं बाजरी आता?
हे काय हे पाण्यात पोहती.
पाण्यात गेली पूर्ण?
हा.
मग सगळी मेहनत पण गेली.
मेहनत ना आता गेलीच नाही तर काय राहिली काय? मेहनत गेली आणि सगळीच गेली. मीच चालले होते, पण आता मी रोखले, मी ती गंजील धरून बसले होते.
तुम्ही पण पाण्यात होता?
हा, म्हणलं जाईन गंज म्हणून, जाईन म्हणून बसले होते. आणि शेवट जास्ती जास्ती यायला लागलं, पळाले बाहेर.
म्हणजे गंजील धरून बसला होता?
हा.
आणि गंजच गेली वाहून?
गंजच गेली वाहून.
बघू शकता, शेतकऱ्याचा गाईच्या चाऱ्यावरती, या जनावरांच्या चाऱ्यावरती किती प्रेम असतंय. गंज वाहून चालली म्हणून ह्या आजी तिथं होत्या आणि शेवटी तुम्ही ते मग नंतर पाण्यातून बाहेर आलात.
पाणी लय आल्यावर काय, मी आले ना बाहेर मग मी.
गंज गेली पण वाहून.
गंज गेली वाहून.
बरं, पहिल्यांदाच एवढं पाणी आलं?
पहिल्यांदाच पाणी आलं. आणि ते काय मोटर, बोर, ते वायर, ते सगळं.
सगळं पाण्यात गेलं?
पाण्यात गेलं.
काय सांगाल नेमका, काय भावना आहेत आज इतकी परिस्थिती?
भावना आता म्हणजे असं व्यक्त करायला काही बोलण्यालागीच राहिलेलं नाही. जे बी आहे आता मोटर असेल, पाईपलाईन असेल, आता खाली तर जाताच आहे ना, आणि तिकडे काय नुकसान झालं ते सांगताच येत नाही. पण आता ठिबक होतं इथं गोळा करून ठेवलं, ठिबक गेलं, पाईप होते काही 5-25 पाईप गेले, आणि ऊस तर पाण्यातच दिसतोय तुम्हाला समोर आहे सगळं.
आता हे खर्च वगैरे सगळं शेतीवरच होतं तुमचं?
शेतीवरच.
मग आता कसं
आता काही नाही दुसरं काही आपल्याकडे तर काही ही आहे का?
फक्त शेती.
शेतीवरच करून खायचं काम होते ते. हा, आम्हाला तर एवढं एवढं वावर आणि त्याच्यातच ते सगळे मुंडक्यात मुंडके आणि झालं, पाण्यातच गेलं ते सगळे. शेतातच करायचे हे कोणते हा, शेतीवरच.
शेतीवरच अवलंबून होतं सगळं? बरं, इकडं ताई आहेत. काय सांगाल आता हे मुलं शिक्षण वगैरे शेतीवरच चालू आहे सगळ्यांचं?
हो, शेतीवरच चालू आहे सगळं.
काय नेमकं आज परिस्थिती ही अशी तयार झाली, काय वाटतंय?
ते सगळं गेलं पाण्यात. आता कसं जगायचं, मुलांना कसं शिकायचं?
भागायचंच कठीण आहे. आजार असतात काही दवाखाना, ते पूर्ण शेतीवरच भागायत होत ना.
सगळं शेतीवर अवलंबून होतं.
हो, शेतीवरच भागीत होतात ना.
हे आमचे तर मुलं
आता आजच किराणा आणायची पंचायत, उद्याच्याला मुलं बाळ कसे शिकवायचे, कसे राहायचं? घरातलं सगळं सामान वाहून गेलं. कांदा जाळ होती, कांदा जाळ पण गेली, कोंबड्या.
अच्छा, सगळंच वाहून गेलं.
सगळं वाहून गेलेलं आहे ना.
मुलं शाळेत जातात?
हो, मुलं शाळेत इथं बाहेर ह्या परिस्थितीमुळं आम्ही बाहेर ठेवलेले इथं. मग आता त्यांची फीस कशी भरायची, घर कसं चालवायचं? आम्ही सगळं शेतीत आता पाण्याखालीच गेलेली आहे. मग राहायचीच आमची अडचण झाली ना, आम्ही कसं राहायचं? हे सरकारने पण विचार करायला पाहिजे ना थोडाफार.
बरोबर आहे, नक्कीच सरकारने गांभीर्याने घेतलं पाहिजे.
आता मोसंब्या होत्या त्या पण गेल्या. कांदे एवढा कष्ट केलं उन्हाळ्यात, इतकं ऊन पाहिलं नाही, दारे धरले, पाणी नव्हतं, विकत पाणी घेऊन आम्ही पाणी दिलं कांद्याला आणि ती एवढी चाळ आमची वाहून गेली. मग आता त्याचा विचार तरी करायला पाहिजे ना थोडाफार तरी सरकारने.
मला सांगा, ज्यावेळेस आपण कापूस लावता, ऊस लावता, अगदी लहान लहान रोप असतं, लेकरांनी जर सहज उपटलं तर आपण त्या लेकराला
मग आता मारतोच ना, चार धापडी मारल्या तर आईच्या डोळ्यात पाणी येतच ना. मग ते आज एवढं पिकाला आलेलं पाणी जर गेलं, झाड जर गेलं तर मग किती वाईट वाटणार ना. मुलांना हाणलं तर आईच्या डोळ्यात पाणी येतं. आज जर एवढं आमचं का तोंडाशी आल्याला घास जर गेला तर त्या काहीतरी सरकारचं झालंच पाहिजे ना विचार.
सरकारने मदत करायला पाहिजे.
मदत करायलाच पाहिजे ना.
ताई, काय सांगाल, काय भावना आहेत नेमकं, काय वाटतं?
काय आमचं पाणी गेलं ते सगळं, बाजरी ते आणि कपाशी गेली.
पाण्यात गेलं सगळं, परत आता
सगळं शेतीवरच आहे.
हे सगळं शेतीवर आहे. शेती बी थोडी आहे, जास्त नाही.
किती शेती आहे तुम्हाला?
अर्धा चक्कर.
शेती आहे.
हा.
सून आहे माझी.
अच्छा, सून आहेत तुमच्या?
हा.
बर बर.
एवढंच आम्ही ह्याच्यातच करून खातो आणि काय.
एवढ्या शेतीत करून खाता, आता ह्याच्यावरच सगळं कुटुंब चालायचं तुम्हाला?
गंज होती, ती बी वाहून गेली.
गंज वाहून गेली, सगळंच वाहून गेलं.
सगळंच वाहून गेले.
वाईट वाटायला लागलं.
मग वाईट आता आपण मग त्याच वाईट वाटतंय.
बाजरी तर कसलीच राहिली.
वाटत नाही, काय होतंय वाईट. गंजील धरून मी जरी गेले असते तर काय झालं असतं, असं होतंयच ना मग.
बरोबर आहे. त्याच्यावरच सगळं पोट आहे आणि तेच सगळं वाहून गेलं पाणी.
मग काय.
तर ह्या भावना खरं तर सरकारने लक्षात घेतल्या पाहिजेत.
त्या काकू होत्या आमच्या, त्या आम्ही सगळ्याकडून सगळ्या जणांनी चालल्या होत्या, पण आम्ही धरल्या इकडं अलीकडं. सगळ्याकडून बसलेल्या होत्या, गंज वाहून चालली होती, पण आम्ही अलीकडं हो, गंजील धरून बसल्या होत्या, आरडत होत्या.
गंजीला धरून बसल्या होत्या?
मग आम्ही सगळ्यांनी मिळून त्यांना बचावलं तरी ना, निदान त्यांचा जीव तरी वाचवला ना. आमचं काय वाहून जायचं तर जाऊ द्या, पण त्यांचा जीव तरी आजीचा वाचला असं आम्हाला तरी वाटतं ना.
अच्छा, तुम्ही सगळे तिथं होता?
हो, वरी होत होता, पण आता त्यांचा चालल्या म्हणून आम्हाला पळत आलो ना.
आले होते, आले पळत आले.
तुम्ही आरडालात का आधी?
हा.
हो.
पाणी आल्याच्या नंतर?
पाणी आलेच नंतर हे पोरे ते सगळेच होते ना इथंच. मग पुन्हा आडाले, मी आडाले की मग सगळेच आले.
अच्छा.
हा.
मी अडाल्या.
अच्छा, मग त्या गंजीला धरलेलं होतं तर तुम्ही सगळ्यांनी
हो, गंजीला धरलेलं होतं. मग आम्ही सगळ्यांनी समजा गावात माणसं गेलेले होते आमचे, पण आम्ही फोन करून बोलावलं त्यांना. तर नंतर मग सगळेच आल्याच्या नंतर त्यांना बाहेर काढलं. हो.
तर बघू शकतायत ही पूर परिस्थिती निर्माण झाली आणि जवळपास 1 किलोमीटर अंतरावर हे सगळं पाणी आलं आहे. फक्त शेतीच नव्हे तर ह्या सगळ्या शेतकऱ्यांचे संसार उद्ध्वस्त झालेत. ह्या आजी काल गंजीला पकडून बसल्या होत्या. शेतकऱ्यांच्या भावना बघा, लक्षात घ्या की या जनावराचा गुराचा चारा आहे तो वाहून जाऊ नये म्हणून त्या गंजीला धरून बसल्या आणि ती गंजच वाहून चालली त्यावेळेस त्या गंजीवर बसलेल्या होत्या. अशा परिस्थितीमध्ये शेजारच्या लोकांनी त्यांना वाचवलं आहे. म्हणजे आपल्या शेतकऱ्यांचे ह्या भावना, ह्या शेतकऱ्यांची ही तळमळ किंवा शेतकऱ्यांचं हे नुकसान झालेलं सरकारने गांभीर्याने घेतलं पाहिजे आणि त्यांना मोठी मदत केली पाहिजे. आज सरकारने कितीही मदत केली तरी ह्या शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे ना, ते नुकसान भरपाई होऊ शकत नाही. कारण वडिलोपार्जित जे काही सगळी शेती आहे ती आलेली ती संपूर्ण पाण्यात गेली. नुसतं आज आपल्याला पाणी दिसतंय पाठीमागं, पण सगळी शेती खणून वाहून गेलेली आहे. त्या शेतीमध्ये फक्त खडक शिल्लक राहिलेला आहे. आज मोसंब्याचे झाडं असतील, सगळे पिकं असतील, सगळं झाड वाहून गेलं.
झाडं सुद्धा गेले, आज म्हणजे मोसंबी आम्ही 20 रुपये भावाने दिली ती.
दिलेली होती,
दिलेली होती, पण ते पाऊस आल्यामुळं विसार घेतला होता, पण ते पाऊस आल्यामुळं ती तोडण्यात नाही आली, गेली तिचं बॉम्ब समजा.
कितीला दिलं होतं बाग?
नाही म्हणजे तसा नाही भाव, 20,000 रुपये टनाने दिलता.
अच्छा, किती असेल अंदाजे?
एक 15-20 टन माल असेल एक अंदाजा.
म्हणजे 3 लाख 3-4 लाखाचं.
हो हो, नुकसान हातात आलेलंच गेलं ना,
एवढं नुकसान म्हणजे हातात आलेलंच गेलं,
वाहून गेले झाड. त्या झाडाला फळ होतं, म्हणजे व्यापारी यायचा होता, त्याला दिल ते काही हे नाही दिल ते आमचा द्यायचा होता, आमच्या पलीकडून यायचा. हो, आमचं हे काय इथं पलीकडे.
किती तुमचं किती नुकसान?
आमचं 2 एकर मोसंबीचा बाग होता.
अरे म्हणजे भरपूर नुकसान झालं.
हो भरपूर. म्हणजे आज म्हणजे अशी परिस्थिती आहे आज आम्हाला काही सांगता येत नाही, म्हणजे बोलायचं म्हणजे काय किती
मोसंबीवर काही देणं काही करणं.
हो, कर्ज बाजारी आम्ही बँकेचं कर्ज आहे आमच्याकडे, थकीत आहेत आम्ही सेंट्रल बँकेचे. होल्ड टाकलं आमचं.
अच्छा,
म्हणजे इतकी परिस्थिती आज.
नुकसान झालं असेल तुमचा अंदाजे नुसतं मोसंबीचं जर बघितलं तर?
आता मोसंबीचे 7-8-10 लाख रुपये झाले असते.
7-8-10 लाख म्हणजे हातात आलेले गेले.
हो, आलेले गेले. त्याला फळ होतं ना, त्याला आता तोडायचंय की पावसाने हे केलं, त्याच्यामुळं म्हणजे इतका अवघड झाली परिस्थिती आमची. सरकारने याची काहीतरी हो, शेतीचं नुकसान झालं.
सगळं शेतीचं नुकसान झालं.
फक्त काय आहे, आम्ही एकामेकाला ही आमचे शेजारी गंज होती ना, यांना वाचवायला एकामेकाला फक्त पीक आलेलं काय आता गेलेलं पीक काय त्याला कोणी कोणी धरू शकत नाही, फक्त माणसाला एकामेकाने धरायला पाहिजे. त्याच्यामुळं हो.
एकामेकांना.
तर बघू शकतायत ह्या शेतकऱ्यांचं सगळं नुकसान झालेलं आहे आणि ही कधी न भरून येणारी नुकसान झालेलं आहे. ही नुकसान भरपाई सरकारने किती दिली तर भरून येणार नाही, पण या शेतकऱ्यांना उभं राहण्यासाठी, त्यांना पाठबळ देण्यासाठी सरकारने खरंच मोठी या ठिकाणी मदत करणं गरजेचं आहे. आणि फक्त नुसते पिकं वायाला गेलेत म्हणून निधी उपलब्ध करून देऊ नका. पिकं तर गेलेत, पिकाबरोबर शेती गेली, विहीर गेली, अवजारे गेलेत शेतातले, घरं गेलेत आणि शेतकऱ्यांचे जीव पण या ठिकाणी धोक्यामध्ये आहेत. त्यामुळे सरकारने या सगळ्या गोष्टी गांभीर्याने घेतलं पाहिजे. ह्या सगळा म्हणजे सिंदफणा नदीचा जो पट्टा आहे संपूर्ण पाण्याखाली आहे आज बी. तर सरकारने जास्तीत जास्त या ठिकाणी कर्मचारी पाठवून, जसं की शासकीय अधिकारी असतील, कृषी अधिकारी असतील, तलाठी असतील, या सगळ्यांना पाठवून या ठिकाणी पाहणी करून ताबडतोब शेतकऱ्यांना निधी द्यायला पाहिजे. कारण आज संध्याकाळच्या जेवणाची या ठिकाणी परिस्थिती किती पंचायत झालेली आहे. कारण घर पाण्यामध्ये पूर्ण, सगळं धान्य पाण्यामध्ये, जनावरं तर वाहून गेलेत, शेती वाहून गेली, पीक वाहून गेले, संध्याकाळी खायचं काय, ही परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली. त्यामुळे सगळ्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुमच्या नेमका या सिंदफणा काठच्या लोकांबद्दलच्या ह्या भावना काय आहेत? आत्तापर्यंत असं पाणी कधीच आलं नव्हतं, आज मोठं नुकसान झालेलं आहे, याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.